श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. श्रावण महिना सुरू झालाय आणि कितीही व्यस्त असलो तरी या महिन्याचा एक वेगळाच भक्तिपूर्ण पावसाळी गंध आपल्या मनात दरवळत असतो, नाही का? श्रावण म्हटलं की आपोआप भगवान शिवशंकर आपल्याला आठवतात. या महिन्यातील प्रत्येक सोमवार खूप शुभ आणि प्रभावी मानला जातो. आज मी तुम्हाला सांगणार आहे shivmuth या विशेष उपायांबद्दल, जे तुमच्या जीवनात संतती, समृद्धी, आरोग्य आणि शांती घेऊन येऊ शकतात. आता सर्वांच्या मनात सर्वात आधी प्रश्न पडतो की shivmuth म्हणजे नक्की काय? shivmuth म्हणजे शुद्ध मनाने आणि श्रद्धेने तयार केलेली एक छोटी नैवेद्यासारखी अर्पण वस्तू, जी विशिष्ट फळांसाठी शिवलिंगावर अर्पण केली जाते. प्रत्येक मुठीमध्ये ठराविक साहित्य असतं आणि त्याचा उद्देश वेगळा असतो, जसं की संतती प्राप्ती, समृद्धी किंवा आरोग्य. आपण आता पहिल्या सोमवारी कोणती shivmuth शिवलिंगावर वाहणार आहोत आणि कशासाठी ते पाहणार आहोत. संततीसाठी shivmuth. जर तुमच्या जीवनात संततीसाठी प्रार्थना करत असाल तर हे करा. सकाळी लवकर उठून स्नान करून अकरा ताजे बिल्वपत्र घ्या, म्हणजेच बेलपत्र घ्या. प्रत्येक पानावर चंदनाने ओम नमः शिवाय लिहा. त्यामध्ये काळे तीळ आणि थोडं तिळाचं तेल ठेवा आणि ही मूठ शिवलिंगावर अर्पण करा. आणि अर्पण करत असताना हा मंत्र म्हणा, ओम सोमाय नमः. समृद्धीसाठी shivmuth. आर्थिक प्रगती, नोकरी, व्यवसायात यश हवं असेल तर एकवीस बिल्वपत्र घ्या. त्यामध्ये साखर, तांदूळ आणि थोडीशी हळद ठेवा. ही shivmuth शिवलिंगावर अर्पण करताना हा मंत्र म्हणा, ओम महादेवाय नमः. आरोग्य आणि शांतीसाठी shivmuth. तणाव, आजारपण किंवा मानसिक अस्वस्थता दूर करण्यासाठी बेलपत्रांसोबत मध आणि थोडं गंगाजल घ्या. ही मूठ अर्पण करताना हा मंत्र म्हणा, ओम त्र्यंबकाय नमः. या तीन शिवमुठींमधून तुम्हाला तुमच्या मनशांती, कुटुंबातील सुख, आरोग्य आणि यशासाठी मार्ग सापडेल. श्रद्धा आणि संकल्पशक्ती यांचं जेव्हा एकत्र मिलन होतं तेव्हा चमत्कार घडतातच.
म्हणूनच या श्रावण सोमवारी एक छोटी मूठ पण मोठं समाधान मिळवून द्या स्वतःला आणि प्रयत्न करत राहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये लिहा ओम नमः शिवाय आणि अजून अशाच भक्तिपूर्ण माहितीसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. ओम नमः शिवाय.